मोबाईलच्या वादातून पिंपळगावी खून, चार आरोपी काही तासातच पोलिसांच्या जाळ्यात. मोबाईलच्या किरकोळ वादातून चौघांनी मिळून एकाला मारहाण करत खून केला असल्याची धक्कादायक घटना पिंपळगाव बसवंत परिसरातील वणी रोड येथील बेनमळा येथे सोमवारी रात्री घडली असून या प्रकरणी पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून तपासाचे चक्र फिरवताच काही तासातच पोलिसांनी आरोपींच्या मुसक्या आवळल्या. सुरेश शिवराम भोये, वय वर्ष पंचेचाळीस असे खून झालेल्या इसमाचे नाव आहे. याबाबत सूत्रांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार सोमवार दिनांक आठ रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास बाळासाहेब विधाते यांच्या वणी रोड परिसरातील बेनमळ्यात सालगडी म्हणून काम करणाऱ्या योगेश समाधान सोनवणे, अंकुश कराटे उर्फ लंगड्या, सुनील खराटे फरार असून पूर्ण नावगाव माहीत नाही, यांनी मयत सुरेश शिवराम भोये यांच्याकडे मोबाईल मागितला. त्यावेळी त्यांनी मोबाईल देण्यास नकार दिल्याने आरोपी नंबर एक यास राग आल्याने त्यांनी जवळ पडलेल्या लाकडी ढपलीने डोक्यावर, पाठीवर, पायावर, हातावर मारहाण केली. त्यात मयताची पत्नी सोडवण्यास गेली असता आरोपी नंबर दोन व चार यांनी तेथे पडलेल्या लाकडांनी तिला देखील मारहाण करून तिला जखमी केले. त्यानंतर या सर्व आरोपींनी तेथे पडलेल्या विटांनी, लाकडांनी सुरेश भोये यास जबर मारहाण करत त्याला ठार मारत त्याचा खून केला आणि खून करून निघून जात असताना आरोपींनी या खून झालेल्या व्यक्तीच्या पत्नीस देखील धमकी दिले आणि ते पळून गेले. त्यानंतर सदर घटनेची माहिती पिंपळगाव पोलिसांना लागताच त्यांनी चार पैकी तीन आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. तर एक आरोपी फरार असून त्याचा शोध घेणे सुरू आहे. याबाबत अधिक तपास पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपविभागीय अधिकारी बापूसाहेब दडस करत आहेत.
ओके.